आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील श्रीराम सदन माध्यमिक विद्यालयात प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगावचे वैद्यकीय अधिकारी अभिजित रावसाहेब गायकवाड यांनी डेंग्यू या आजाराबाबत जनजागृती व मार्गदर्शन केलं. यावेळी ते म्हणाले की एडिस इजिप्ती जातीच्या डासामार्फत डेंग्यूची लागण होते. एडिस डासांची उत्पत्ती 7 दिवसांपेक्षा जास्त काळ साचलेल्या स्वच्छ पाण्यात होते. त्यामुळे नागरिकांनी पाण्याच्या टाक्या, बॅरल, हौद, रांजण, ओव्हरहेड टँक आदी आठवड्यातून किमान एकदा स्वच्छ करून घासून पुसून कोरडे करावेत. फ्रीज मागील tray, cooler, fridge, fish tank, AC duct, lift यामध्ये पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी. फुलदाणी, चायनीज बांबू, मनी प्लांट आदी शोभिवंत झाडांमधील पाणी दिवसाआड बदलावे. तसेच कुंडीखाली असलेल्या प्लेटमधील पाणी काढून कोरडे करावे. पक्षी व प्राण्यांसाठी पिण्याचे पाणवठे रोज स्वच्छ करून कोरडे करावेत. पाण्याची टाकी बंदिस्त ठेवावी किंवा कापडानं बांधून ठेवावी. रिकामे पिंप, भांडी कोरडी राहतील अशी ठेवावीत किंवा आवश्यक नसेल तर पालथे करून ठेवावेत. प्लास्टिकचे ग्लास, कप, थर्मोकॉल प्लेट्स आणि साहित्य परिसरात फेकू नये, असं त्यांनी यावेळी उपस्थितांना सांगितलं. या जनजागृती मोहिमेत आरोग्य सहाय्यक नाना पंडित खरे, आरोग्य सेवक सचिन भदाने, आरोग्य सेविका वैशाली शिरोळे तसेच जना बापू, संदीप बाबा, दादा बागुल, गणेश बागुल, सरपंच सुवर्णा सागर बच्छाव, आशा सेविका सारिका बच्छाव, सुशीला मल्ले, संगीता शेलार, उषा दळवी, स्वाती पवार व शाळेच्या मुख्याध्यापिका शोभना बच्छाव, शिक्षक सूर्यवंशी, राजभोज पवार, संदीप sir, Sonawane madam, Patil madam, Aher madam, मोठा भाऊ बच्छाव आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी गावात डेंग्यूच्या आजाराबाबत फेरी काढत जनजागृती केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.